दिव्यांगजनाचा सर्वतोपरी विकास करण्यासाठी दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा मध्ये सविस्तर नमूद केलंय आणि याच अनुषंगाने दिव्यांगाचं काम करण्यासाठी अनेक दिव्यांग नागरी समाज संघटना पण आहेत. पण असं जाणवतं की याच्यातल्या अनेक समाज संघटना ज्या नोंदणीकृत नाहीयेत आणि त्याच्याच बरोबर जे नियम आहेत ज्या नियमानुसार चालायला पाहिजे. एक साधं म्हणायचं म्हणलं तर भारतीय पुनर्वसन निकषानुसार म्हणजे आर सी आय याचे जे निकष आहेत त्या निकषानुसारच्या सगळ्या गोष्टी या संस्था फॉलो करतात का? या संस्थाचं रेग्युलर ऑडिट होतं का? या संस्था शासनाकडून घेणाऱ्या पैशाचं व्यवस्थित विनिमय करतात का? अशा अनेक गोष्टी मात्र महाराष्ट्रात चर्चेला जातात आणि या गोष्टीला कुठं ना कुठेतरी आळा बसावा म्हणून दिव्यांग मंत्रालय सरसावलंय आणि दिव्यांग मंत्रालयाचे सचिव tukaram_mundhe साहेब यांनी त्याच्यासाठीची एक वेगळी एस ओ पी किंवा जी आर काढला आहे. आतापर्यंत जी आर ही गोष्ट दिसतच नव्हती दिव्यांग विभागामध्ये. दिव्यांग विभागामध्ये एक पत्र परिपत्रक एवढंच राहायचं, पण जी आर या गोष्टीला म्हणजे शासन निर्णय या गोष्टीला फार मोठं महत्व असतं. अशा प्रकारचे जी आर मात्र अशात दिव्यांग मंत्रालयातून निघतायत आणि याच्या मागचा मुख्य उद्देश हा की या सगळ्या संस्था ज्या काम करतायत त्यांची पारदर्शक पारदर्शकता राहावी, त्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळून घ्यावी आणि त्या दिलेल्या जबाबदारीनुसार ठरवलेल्या त्यांच्या घटनेतील म्हणजे बायलॉज ज्याला आपण म्हणतो त्या घटनेतील जे जे त्यांनी मुद्दे घेतलेले त्यानुसार काम करणं आणि एक समानता असणं हे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश या शासन निर्णयाचा आहे. तर या शासन निर्णयानुसार मात्र आता ज्या संस्था दिव्यांग हिताचं काम करतात त्या सर्व संस्थांना त्यांच्या सगळ्या लेखाजोखा, त्यांचं मागील तीन वर्षाचं ऑडिट, त्यांनी आतापर्यंत केलेल्या सगळ्या कामाचा लेखाजोखा, त्यांच्याकडील स्टाफ या सगळ्या गोष्टीची माहिती मात्र जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांना द्यावी लागणार आहे. जिल्हास्तरीय अधिकारी त्याबद्दलची स्क्रुटिनी करतील आणि स्क्रुटिनी केल्यानंतर अधिकारी अहवाल पाठवतील दिव्यांग कल्याण आयुक्त यांच्याकडे आणि मग आयुक्त ठरवतील की या संस्थेला पुढची परवानगी ठेवायची का रद्द करायची. नवीन संस्थेसाठी पण हेच आहे. त्या संस्थेची नोंदणी कशी करावी याच्यासाठीचे सगळे नियम आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ज्या संस्था आहेत त्यांचं नोंदणी ही सोसायटी नोंदणी कायद्यानुसार पण हो-, होणं जरुरी आहे, बॉम्बे पब्लिक ट्रस्ट कायद्यानुसार पण होणं जरुरी आहे आणि किंवा कंपनी कायद्याअंतर्गत पण या, या तिन्हीपैकी कुठं ना कुठं तरी या संस्थाची नोंदणी पाहिजे. उठलं मला वाटलं मी काम करावं म्हणून एक संस्था चालू केली हे नाही होणार. आणि याच्याच बरोबर एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगी-, सांगितली जाते. त्याच्या अगोदर मी तुम्हाला भारतीय पुनर्वसन निकष नेमके काय असतात याच्याबद्दल सांगतो. संस्था कशासाठी काम करते? दिव्यांगजनासाठी. संस्था कशासाठी काम करते? दिव्यांगजनाचं पुनर्वसन, संशोधन, कौशल्य विकास कर-, विकास करण्यासाठी. म्हणजे ते साधे माणसं नाहीयेत.
किंवा ते सामान्य नागरिक नाही आहेत, ते दिव्यांग आहेत. आणि दिव्यांगजनाला शिकवत असताना दिव्यांगजनासाठीच स्पेशल ट्रेनिंग केलेलाच त्या ठिकाणी शिकवायला माणूस पाहिजे. किती संस्थांमध्ये ही गोष्ट आहे? कुठलीही संस्था जिथं शाळा दिव्यांगजनाची शाळा चालवली जाते, दिव्यांगजनासाठी स्पेशल ट्रेनिंग कॅम्प चालवले जातात, त्या ठिकाणी शिकवणारे हे आर सी आयच्या नुसार नोंदणी केलेले शिक्षक आहेत का, किंवा त्या पॅरामीटर्स मध्ये बसणारे शिक्षक आहेत का? एखादा जर डीएड असेल त्या ठिकाणी तर त्याच्यासाठी फक्त डीएड असून जमत नाही, D Ed special education in all type of disabilities असायला पाहिजे. एखादा बीएड असेल तर ते पण special education in all type of disabilities असायला पाहिजे. आपण समजून घ्या या गोष्टी. डिप्लोमा जर असेल तर त्या डिप्लोमा होल्डरनी चाइल्डहुड स्पेशल एज्युकेशन म्हणजे जन्मजात जे दिव्यांग आहेत, ज्यांना ऑटिझम नावाचा सारखे आजार आहेत, अशा लोकांसाठीची त्यांचं समजून घेऊन त्यांना त्यांच्याच भाषेत समजून सांगणारे ते शिक्षक प्रशिक्षक त्या ठिकाणी असणं जरुरी आहे. त्याच्याच बरोबर diploma in community based rehabilitation आणि डिप्लोमा इन व्होकेशनल रिहॅबिलिटेशन अशा प्रकारचे शिक्षण घेतलेलेच प्रशिक्षक किंवा शिक्षक त्या ठिकाणी अपॉइंट व्हायला पाहिजेत. आहेत, असतील तर आनंद आहे, नसतील तर किती ठिकाणी नाही आहेत. आणि आतापर्यंत असंच का धकवून घेतलं हा विषय. याच्याच बरोबर या शासन निर्णयामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट लिहिली आहे, जी महत्वाची गोष्ट चांगल्या प्रामाणिक काम करणाऱ्या संस्थांसाठी आनंदाची आहे आणि खेळ करणाऱ्या संस्थांसाठी मात्र ताण देणारी आहे. म्हणजे संस्था ही स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी, त्याचबरोबर त्या संस्थेने मागील तीन वर्षाचं लेखापरीक्षण हे शासन दरबारी सादर करावं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, केवळ शासन निधीवर अवलंबून न राहता संस्थेने स्वतःचं कार्य करत राहावं. शासन निधी घेण्यासाठीच हे चालतं ना, ह्याच्यात काही वेगळं बोलायची गरज नाही ना. मान्य आहे, काही संस्था आहेत ज्या छान काम करतात, खूप मनातून काम करतात, पण बऱ्याच संस्था आहेत दिव्यांगजनाचा डाटा काय जमा केला जातो, त्या दिव्यांगजनाला फोन काय केले जातात, आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देतो, आम्ही तुम्हाला नोकरी मिळवून देतो, अशा अनेक गोष्टी केल्या जातात. ह्यांच्याकडे दिव्यांगजनाचा डाटा मिळतो कुठून? काही संस्थांचे फोन आल्यावर आम्ही त्यांना विचारलं डाटा कुठून मिळतो, नाही आम्ही कुठल्या तरी एका सेंटरवरून पैसे देऊन घेतला. कसं काय घेता तुम्ही दिव्यांगजनाचा डाटा? दुसरी गोष्ट आहे, त्या दिव्यांगजनाला व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावरून त्यांचे सगळे document, U D I D certificate, U D I D card पाठवण्यासाठी सांगता, आधार कार्ड पाठवण्यासाठी सांगता आणि आम्ही तुम्हाला ऍडमिशन देऊन म्हणता. अहो त्याला बघू तर द्या तुम्ही काय करता ते. प्रॉस्पेक्टर नावाचा काही प्रकार आहे की नाही, तो तुम्ही का नाही मांडत? बरं, महाराष्ट्रातलं काम आहे, दुसऱ्या स्टेटमधून फोन येतो, अशा कोणत्या संस्था आहेत? बरं, तुम्हाला करायचंय ना करा, चांगलं आहे, संस्था काम करतात, आपण ते दाखवा ना तुमची संस्था कोणत्या नियमानुसार नोंदणीकृत आहे.
दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचे नेमके सगळे बायलॉज जे दिव्यांगजनाच्या विकासासाठी ते तुम्ही फॉलो करताय का? या सगळ्या गोष्टी जर होणार नसतील तर मग कसं? आणि अजून एक होतंय, ज्या संस्था नोंदणी करणार आहेत त्यांची नोंदणी फक्त एक वर्षासाठीच राहणार आहे. त्याच्यानंतर त्यांना या सगळ्या गोष्टी ऑडिट हे सगळं सगळं करून परत सादर करावं लागणार आहे आणि ते सादर केल्यानंतर त्यांची पुढची नोंदणी एक्सटेंड होणार आहे. ज्यांना खेळायचंय नुसतं टाइमपास म्हणून त्यांनी या राड्यात पडू नये असं स्पष्ट म्हणायचंय, आणि ज्यांना मनातून काम करायचंय त्यांचं मात्र शासन कदर करणार आहे हेच म्हणायचंय. या सगळ्या विकासाच्या कामामधून मात्र ज्या दिव्यांगांना नितांत गरज आहे सुखी जीवन जगायची त्या दिव्यांगजनासाठी एक महत्वाचं काम होईल, महत्वाचं पाऊल उचललं जाईल आणि ज्या संस्था चांगल्या आहेत त्यांचं उदो उदो पण केलं जाईल. याच्याबरोबर आणखीन एक गोष्ट व्हावी, सर्व दिव्यांगजनाच्या मनातली बाब आहे. हे झालं, संस्था झालं, bogus दिव्यांगासाठी झालं, पण दिव्यांगजनाच्या मनातली एक गोष्ट आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन होय याबद्दल कुठं ना कुठेतरी मुंडे साहेबांनी जी व्हिजन बनवलंय, महाराष्ट्राचं व्हिजन, दिव्यांग व्हिजन, त्या व्हिजनमध्ये या गोष्टी लिहिल्यात. पण सगळ्या दिव्यांगजनाच्या मनातली गोष्ट आहे की काहीतरी पंधराशे पेन्शन, पुन्हा हजार रुपये वाढवली, पुन्हा अडीच हजार केली, या सगळ्या गोष्टींनी दिव्यांगजनाचं या महागाईच्या जमान्यामध्ये भलं होणार नाही. त्याच्यामुळं केंद्र शासन जे की फक्त तीनशे रुपये देते पेन्शनचे आणि बाकीचे पंचवीसशे पैकी जे देत आहे बावीसशे रुपये राज्य देत आहे, मग पंचवीसशे रुपयापैकी म्हणजे ते बावीसशे केंद्र का देत नाही? केंद्राचे बावीसशे, राज्याचे बावीसशे, अजून त्याच्यात थोडे जर ऍड केले तर कमीत कमी पाच हजार रुपये पेन्शन दिव्यांगजनांना मिळेल. ज्या दिव्यांगजनाचे इन्कम टॅक्स वगैरे हे सगळं भरलं जात आहे, जो सदन आहे तो तुमच्याकडे पेन्शनसाठी येणार पण नाही आणि त्याला पेन्शन देऊ पण नका. बारा लाख दिव्यांगजनाची नोंद, त्याच्यामध्ये सधन दिव्यांग किती हे जर शोधून काढलं तर असा काही फार मोठा तिजोरीवर बोजा शासनाच्या पडणार नाही. नक्कीच लाडली बहीण म्हणून भावानी स्वतःची नोंदणी करून जे शासनाला लुटलं त्याच्या फक्त काही टक्केच हा पैसा इमानदारीने तिथं द्यावा लागेल. पाच हजार कोटी रुपये कोणी बोगस लाडल्या बहिणीने लुटले, तिथं काहीच नाही वाटत. आणि दिव्यांगाकडे बघायचं म्हणलं की कंटाळा येतो. ही भूमिका मात्र शासनाने नक्कीच बदलावी लागेल. नमस्कार.